बहु भारी शे बरं काही खेसरणं गाणं, शेवटपर्यंत दका.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण परत एक गाणं बघत आहोत. किती सुंदर या ताईंनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण आपला व्हिडिओ बघूया.
पिपया रोयनी पिपया रोयनी तुला बर गगनी जाय, अरे कोई राजा तुला बर गगनी जाय, अरे कोई राजा. पिपया रोयनी तुला बर गगनी जाय, अरे कोई राजा तुला बर गगनी जाय, अरे कोई राजा. आलेले रे दादानी उतर दे गंगे कपार, अरे कोई दादा उतर दे गंगे कपार, कोई राजा. रातात पाटी रे क्या करू भाईनी देखले ना रात ना ख्याल, अरे कोई राजा देखले ना रात ना ख्याल, कोई राजा. बाईनी गर्भवती पुनी नाचात, कोई राजा गर्भवती पुनी नाचात, कोई राजा.
हा ना, म्हणू बी देतीत नाही खरं.
पिपया रोयनी तुला बर गगनी जाय, कोई राजा तुला बर गगनी जाय, अरे कोई राजा. दारशे पिपया रोयनी पिपया रोयनी तुला बर गगनी जाय, अरे कोई राजा तुला बर गगनी जाय, अरे कोई राजा. रे दादानी उतर दे गंगे कपार, अरे कोई दादा उतर दे गंगे कपार, अरे कोई दादा. पायाचा खडा लेख्या करू भाईनी देखले ना रात ना ख्याल, अरे कोई राजा देखले ना रात ना ख्याल, अरे कोई राजा. अरे रात ना ख्याल लेख्या करू भाईनी दे गर्भवती पुनी नाचात, अरे कोई राजा गर्भवती पुनी नाचात, अरे कोई राजा. हा, आता कोणते म्हणा?